नमस्कार मित्रांनो, तर अ, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा आज आलतो रानात, तर अ, आपल्याला ज्वारी भिजवायची होती. आज काय नंबर नाही बघा ज्वारी भिजवायला. तर बघा माग भाऊ पाठ काढते, तर चला म्हणलं उद्याच्याला यायचं आहे, उद्या मी बघू येईलच. अ, कारण काय करायचं सांगू का तुम्हाला, चला सगळी डिटेल मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. हो का मित्रांनो, हे असा पाट काढलाय बघा, तिथं उसव आहे, उसवात म्हणून दाखवतो तुम्हाला आता. बघा असा पाट काढलाय इथं, हे भाऊ असं प- पाट काढतात बघा. इथून ह्याला ह्याला जॉईंट केलाय, मग इथून ह्याला टोकरायचं, तिथं तुंबवायचं, इथून असा पाट करायचं आहे. काय असा पाट काढतात बघा, तिकून काढायचा, तिकून काढायचा ना असं इकडं बघा, असं असं आणलाय बघा पाट करीत. वर पण आपली ज्वारी बघा आणि खाली पण आपली ज्वारी. बघा मित्रांनो, हे आहे उसवा, हा हा आहे टाटर आपल्या रानातला. ह्याचं बटन दाबलं का अं, तिथं बोर आहे बघा, त्या बोरचं पाणी ह्या उसव्याचं न नट बोल्ट खोलली का मग इथून पाणी बघा अं, इकडं असं असं स्पाट जातं बघा, इथून उग हो का, असा स्पाट काढलाय व हंगळून जातं इकून इकून असंच उगन तिकडं आपल्या रानात जातं. ही आहेत आपल्या रानातली आंब्याची झाडं बघा. आता उन्हाळ्यात ह्याला चांगला तोवर येतोय बघा आंबे बिंबे. आणि इथं बघा पेरू आलेत, मगाशीच पेरू खाल्ला बघा. रानात आलं तर लय भारी आमचे खायला भेटतं. इथं पेरू, इथं हो का, असंच पेरू, असं झाड आहे पेरूचं, तिकडं पण आहे आंब्याचं झाड. ही आहे बघा आपली ज्वारी, कस काय तिकडं काढतात बघा आमचं भाऊ आता पाठ. चला म्हणलं मला ब्लॉगमध्ये दाखवा म्हणलं, आलतो बघा म्हणलं भिजवायचं होतं, त्यामुळे बघा डबा बिबा आणलो होती, भाकर बिकर बांधून म्हणलं दिवसभर भिजवायचं म्हणलं, आपल्याला दिवस जाणार आहे, मग भाकर तुकडा लागेल खायला पोटाला. आलतो घरी, असं परड्या बिरड्या भरायचं होतं, ब्लॉक काय घेतला नाही, डोक्याला किर टेन्शन होतं माझ्या. चला म्हणलं आलो, बाय. आता व्हिडिओला इथेच एंड करतो, अजून इंटरेस्टेड व्हिडिओमध्ये भेटतो. नमस्कार, बाय, जय हिंद, जय भारत.